रामू एका छोट्या गावात राहत होता, जिथे धुळीचे रस्ते आणि मातीचे घरे हेच त्याचे जग होते. त्याचे आई-वडील अशिक्षित आणि खूप गरीब होते. घर चालवण्यासाठी दोघेही रोजंदारीवर काम करायचे. रामू खूप हुशार आणि अभ्यासात मेहनती होता. तो गावच्या शाळेतच नेहमीच पहिला यायचा. त्याच्या डोळ्यात मोठी स्वप्न होती आणि ती पूर्ण करण्यासाठी तो खूप कष्ट करत असे. त्याचे पुस्तकामध्ये एक जग हरवले होते. ते त्याला या गरिबी आणि वंचितेतून दूर घेऊन गेले. एके दिवशी त्याने करिअर हा शब्द ऐकला. त्याला त्याचा अर्थ समजला नाही. त्याने त्याच्या शाळेतील शिक्षकांना विचारले, "गुरुजी, हे करिअर म्हणजे काय?" शिक्षकांनी स्पष्ट केले, "रामू, करिअर म्हणजे तुम्हाला आयुष्यात काय व्हायचे आहे, तुम्हाला कोणते काम करायचे आहे. जसे कोणी डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक बनतो. हे सर्व त्यांचे करिअर आहे." रामूला समजले. त्याने विचार केला, मलाही काहीतरी व्हायचे आहे. मला मोठा माणूस व्हायचे आहे. त्याने ध्येय निश्चित केले. त्याने ठरवले की तो खूप अभ्यास करेल आणि आपल्या कुटुंबांना गरिबीतून बाहेर काढेल. ते दिवस रात्र अभ्यास करू लागला. गावात वीज नव्हती, म्हणून तो कंदिलाच्या प्रकाशात अभ्यास करायचा. कधी कधी तो रिकाम्या पोटी अभ्यास करायचा, पण त्याचे समर्पण कमी झाले नाही. त्याच्या डोळ्यात एक आग होती, ज्यामुळे त्याला प्रत्येक अडचणीशी लढण्याची शक्ती मिळाली. वेळ निघून गेला. रामूने दहावीच्या परीक्षेत जिल्ह्यात अव्वल स्थान पटकावले. गावात आनंदाची लाट पसरली. त्याच्या पालकांच्या डोळ्यात अश्रू होते, पण हे अश्रू आनंदाचे होते. रामूच्या आईने त्याला मिठी मारली आणि म्हणाली, "बेटा, तुझा आम्हाला अभिमान वाटतो." बारावीनंतर रामूने शहरातील एका महाविद्यालयात प्रवेश घेतला. त्याच्या आयुष्यात हे एक नवीन वळण होतं. शहराचे ग्लॅमर पाहून तो थोडा घाबरला होता, पण लवकरच त्याने स्वतःला सावरले. कॉलेजमध्येही त्याने कठोर परिश्रम आणि समर्पणाने शिक्षण घेतले. पदवीमध्ये तो विद्यालयात अव्वल स्थान पटकावलं. पण इथेच कथेने एक वळण घेतलं. रामूच्या यशाचा हेवा करणारे काही लोक, विशेषतः श्रीमंत महाविद्यालयीन विद्यार्थी विक्रम यांच्याविरुद्ध कट रचू लागला. विक्रमाला रामूच्या प्रतिभेचा आणि लोकप्रियतेचा हेवा वाटत होता. तो कोणत्याही परिस्थितीत रामूची प्रगती होऊ नये अशी त्याची इच्छा होती. एके दिवशी रामूवर परीक्षेत गैरप्रकार केल्याचा आरोप झाला. विक्रमने पुरावे तयार केले होते. रामू निराश झाला. त्याला वाटले की त्याची सर्व मेहनत वाया गेली आहे. गावातील लोकही त्याच्यावर संशय घेऊ लागले. त्याचे पालकही काळजीत होते.
पण रामूने हार मानली नाही. तो सत्य सिद्ध करण्याचा दृढनिश्चयी होता. या कठीण काळात त्याला अंजली नावाच्या एका मुलीचा आधार मिळाला. अंजली एका साध्या कुटुंबातील होती, पण ती खूप हुशार आणि धाडसी होती. तिने रामूला प्रोत्साहन दिले आणि त्याला योग्य मार्ग दाखवला. अंजलीला रामूचे सत्य आणि त्याच्या कष्टाचे ज्ञान होते. हळूहळू दोघेही जवळ येऊ लागले. त्यांना एकमेकांचे दुःख समजू लागले होते. त्यांना एकमेकांमध्ये आधार मिळाला. प्रेमाचे बीज अंकुरू लागले. अंजलीने रामूला विक्रमच्या कटाबद्दल सांगितले. तिने विक्रमला रामूविरुद्ध दुसऱ्या कोणाशी तरी बोलताना ऐकले होते. रामू आणि अंजलीने मिळून विक्रमचा पर्दाफाश करण्याची योजना आखली. त्यांनी विक्रमच्या चुकीच्या कृत्यामुळे त्रासलेल्या काही इतर विद्यार्थ्यांची मदत घेतली. त्यांनी विक्रमविरुद्ध पुरावे गोळा केले आणि योग्य वेळ आल्यावर त्यांनी त्याचे सत्य सर्वांना सांगितले. विक्रमचा कट सर्वांसमोर उघड झाला. त्याला कॉलेजमधून काढून टाकण्यात आले. रामू निर्दोष सिद्ध झाला. या कठीण काळात रामू आणि अंजलीचे प्रेम आणखी दृढ झाले. दोघेही एकमेकांना आधार देण्याचा निर्णय घेतला.
रामूने पुन्हा अभ्यास सुरू केला. त्याने अनेक स्पर्धा परीक्षा दिल्या आणि त्या सर्व परीक्षांमध्ये यश मिळवलं. शेवटी त्याला चांगली नोकरी मिळाली.
रामूच्या यशाने त्याच्या कुटुंबाचे जीवन बदलून गेले होते. त्याने त्याच्या आईवडिलांना गावातून शहरात बोलवले. आता ते आरामदायी जीवन जगत होते. रामूने त्याच्या आईवडिलांना ते ज्या आनंदाला पात्र होते ते सर्व दिले. रामूने अंजलीशी लग्न केले. त्यांनी एकत्र मिळून एक आनंदी संसार बांधला. रामूची ही कहाणी प्रेरणादायी आहे. ही कहाणी आपल्याला शिकवते की जर एखाद्या व्यक्तीमध्ये उत्साह असेल आणि तो सतत कठोर परिश्रम करत असेल तर कोणतेही ध्येय दूर नाही. परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरीही
खऱ्या समर्पणासमोर आणि दृढ निश्चयासमोर प्रत्येक अडथळा हार मानतो. कथा शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि ही कथा कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.